पक्षप्रमुख भावी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. मनमाडकरांच्या पाणी प्रश्नावर निवडणुकीत शब्द दिला. मुख्यमंत्री झाल्यावर करंजवन योजनेच्या प्रशासकीय मंजुरीवर पहिली सही केली. आज ज्यांच्यामुळे योजना पूर्णत्वाकडे जात आहे त्या उद्धवजींच्या ऋणातून उतराई होण्याची हीच ती वेळ आहे. चला उद्धवजींना साथ देऊया. शुभेच्छुक नाशिक ग्रामीण जिल्हाप्रमुख तथा मनमाड कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक गणेश जगन्नाथ धात्रक. नाशिकच्या मालेगावमध्ये जनाधिकार रक्षामंच व झांजेश्वर मित्र परिवारातर्फे पंचवीसावा कारगिल दिन विजय दिन साजरा करण्यात आला. मोसम पूल येथे असलेल्या शौर्यतीर्थ रणगाडा स्मारक येथे भारत माता प्रतिमा पूजन करून युद्ध स्मारकावर पुष्पहार अर्पण करीत कारगिल युद्धात शहीद झालेल्या भारत मातेच्या वीर सुपुत्रांना श्रद्धांजली वाहण्यात आली. वीर जवान अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम, वीर जवान तुम्हे प्रणाम, जय जवान जय किसान आदी घोषणांनी मोसम पूल परिसर दुमदुमून गेला होता.
मातेच्या सुपुत्रांनी जीवाची बाजी लावून, प्राणाची आहुती देऊन कारगिल या ठिकाणी विजय प्राप्त करत आपल्या भारत देशाला जो भारत देशातून तुटणारा जो भाग होता तो आपल्या देशाला परत एकदा मिळवून दिला आणि त्यावेळी शेकडो जवान त्या ठिकाणी शहीद झाले. त्या सगळ्यांची स्मरण म्हणून आपण या ठिकाणी आज जमलो आहोत.
जसं की आता आपल्याला माहीत आहे, आजचा दिवस आजच्या बरोबर पंचवीस वर्षा अगोदर एकीकडं तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी दिल्लीपासून लाहोरपर्यंत एक मैत्रीचा संदेश घेऊन जाणार, एकीकडं त्यांनी बस यात्रा सुरू केली आणि पाकड्यांनी त्यांचे जे काही दुश्मनीचे जे काही खंजीर घोकण्याचे जे चाळे होते त्याचाच परतावा त्यांनी अशा पद्धतीने मैत्री न निभवता त्यांनी केला आणि आपल्या कारगिल असलेल्या भूभागावर त्या ठिकाणी द्रास सेक्टर असेल, कारगिल सेक्टर, टोला क्रिंग, टायगर हिल, अन्य अन्य भूभागावर त्यांनी अनधिकृत कब्जा केला. आणि जशी बाब उघड आली, तत्कालीन आपल्या सीमा सुरक्षा बलांनी आपल्या जीवाची प्राणाची सर्वोच्च बलिदान देत त्यांनी आपला भूभाग परत आपल्या ताब्यात मिळवला. अशा ठिकाणी मालेगावातील या असलेल्या शौर्य तीर्थावर आपण भारत मातेसाठी प्राणाची आहुती देणाऱ्या सगळ्या वीर जवानांचं स्मरण करीत आहोत आणि मालेगाववासियांकडनं आपण या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली देत आहोत. मी प्रत्येकाला विनंती करतो, ज्या जवानांनी आपलं जीवनाचं सगळ्यात मोठं बलिदान दिलंय त्यांचं स्मरण म्हणून आपण त्यांना दोन मिनिटं मौन सादर करून त्यांना श्रद्धांजली अर्पण.
मनमाडकरांच्या पाणी प्रश्नावर निवडणुकीत शब्द दिला. मुख्यमंत्री झाल्यावर करंजवन योजनेच्या प्रशासकीय मंजुरीवर पहिली सही केली. आज ज्यांच्यामुळे योजना पूर्णत्वाकडे जात आहे त्या उद्धवजींच्या ऋणातून उतराई होण्याची हीच ती वेळ आहे. चला उद्धवजींना साथ देऊया. पक्षप्रमुख भावी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक लियाकतभाई शेख आणि युवा सेना शहर प्रमुख इरफानभाई शेख.